हिंगोली जिल्हा परिषदेत शिवस्वराज्य दिन उत्साहात साजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शिवस्वराज्य दिनाचा उत्सव हिंगोली जिल्हा परिषदेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नव्या पिढीला प्रेरणा व राष्ट्रनिष्ठेचा संदेश देणारा हा दिवस महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार 2021 पासून साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्या हस्ते शिवशक राजदंडासह भगव्या स्वराज्यध्वज गुढीची विधिवत पूजा करून गुढी उभारण्यात आली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करून स्वराज्याच्या मूल्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार, संजय कुलकर्णी, डॉक्टर कैलास शेळके, राजू एडके, डॉक्टर सखाराम खुणे, अतुल साळुंके, शिवाजी पदेमणे, प्रियंका राजपूत, संदीपकुमार सोनटक्के, प्रशांत दिग्रसकर यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.